नमस्कार, मी आर Ashutosh Tilak. आर्थिक शब्दांची सोपी व्याख्या या माझ्या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजचा शब्द आहे Debentures. Debentures, बॉन्ड्स आणि नोट्स या थोड्याफार प्रमाणावर सारख्याच आहेत. फक्त भारतामध्ये सरकारच्या कर्जरोख्यांना बॉन्ड म्हणतात. अमेरिकेमध्ये त्याचं प्रकार थोडा अजून वेगळा होतो. बॉन्डला खाजगी असतो, कुठे बॉन्ड म्हणजे खाजगी, कुठे बॉन्ड म्हणजे सरकारी. काही ठिकाणी जर तो दहा वर्ष किंवा सात वर्षाच्या पेक्षा मोठा असेल तर त्याला नोट म्हणतात. असे तसे वेगवेगळे अर्थ. जनरली बॉन्ड आणि डिबेंचर सारखेच, बॉन्ड आणि डिबेंचर सारखेच, फक्त वेगवेगळ्या देशांमध्ये त्याची नावं वेगवेगळी असू शकतात. जनरली अमेरिकन टर्म्स आणि ब्रिटिश टर्म्समध्ये थोडा थोडा फरक पडतो. फरक याच्यामध्ये हा येतो की नेमके खाजगी आहात का, तुमचा संबंध नेमका कशाशी येतो, खाजगी इश्युअर आहे का, इश्युअर नेमका कोण आहे, काय आहे, अथॉरिटी कोणाची आहे, is all. म्हणजे बघा, एक गंमत सांगतो. भारतामध्ये जर मी दहा वर्षाच्या भारत सरकारच्या ट्रेजरी, ट्रेजरी त्याला अजून थोडा वेगळा अर्थ येईल, भारत सरकारने जारी केले तर त्याचा एक वेगळा अर्थ, आर बी आयने त्यांच्या काही कारणासाठी वेगळे मॅनेज केले तर त्याचा एक वेगळा, ट्रेजरी केले तर त्याचा एक वेगळा, ह्या सगळ्याची नावं आहेत. थोडंसं थोडंसं खोलात जाऊया आणि Debentures हे जर आपण बघतो आहोत तर याचा टाईप पण थोडे बघूयात, कारण हा एक इंटरेस्टिंग फॅक्टर असणार आहे. मला काही त्याच्यामध्ये फार चांगल्या गोष्टी सापडल्या. मला एक दोनच मिनटात मी याच्यामध्ये शोधतो आणि तुम्हाला सांगतो. Type of bonds, type of debentures, बॉन्डच येते माझ्या तोंडात. डिबेंचर म्हणजे काय हो? On the basis of security. असं आहे की सिक्युरिटी तर असायला पाहिजे ना. मी जर कर्ज देतो आहे तर त्याच्या रिस्क या इक्विटीच्या रिस्कपेक्षा वेगळ्या येतात. इक्विटीमध्ये मालकी दिली जाते. बॉन्ड किंवा डिबेंचर ज्यावेळेला मी करतो, फिक्स्ड इन्कम सिक्युरिटी करतो, त्याला त्याची रिस्क वेगळी येते. त्याला मॅच्युरिटीची एक येते, लिक्विडिटीची येते, ओनरशिप येत नाही, त्याच्यामुळे वोटिंगचे एक फॅक्टर वेगळे येतात. मग कॉल रिस्क असते का, पुटेबल रिस्क असते का, काय, या ह्या ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड होतात.
अनेक वेळेला काही काही ठराविक फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीमध्ये टर्म लिमिट नसते किंवा टर्मची लिमिट ही एवढी मोठी असते की ती माझ्या आयुष्यामध्ये काय त्याला अर्थ उरत नाही. फॉर एक्झाम्पल, शंभर वर्षापूर्वी झालं होतं का नाही, शंभरपेक्षा कमी वर्षामध्ये झालं होतं, डिझनी डिझनी या कंपनीने more than hundred years old more than hundred year मॅच्युरिटीचे bonds issue केले होते. ते म्हणजे फॉर एक्झाम्पल त्यावेळेला जे कोण गुंतवणूकदार असतील ते अगदी काय अठरा एकोणीस वर्षाचे काय करणार नाहीत, पन्नास साठीचे माणसं करतील, त्यांनी जे काय उत्पन्न केलं असेल. इन्स्टिट्यूशन्स अशा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर येतात. हा हा एक फॅक्टर ठरतो, हा एक फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरतो. आणि म्हणून याच्यामध्ये याचे टाईप्स बघताना त्याचं रिस्क आहे का, किती आहे, काय संबंध, टेन्युअर किती आहे, इन्फिनाइट आहे का का नाही आहे. काहीमध्ये कन्व्हर्टेबल येतं राव, कन्व्हर्टेबल येतं. For example, optionally fully convertible debentures, partially convertible, fully convertible. म्हणजे की उदाहरण उदाहरणादाखल सांगतो, आज मी एक डिबेंचर इश्यू केला समजा, दोन वर्षानंतर त्याच्यामध्ये कसा ऑप्शन आहे की त्याच्या इन्व्हेस्टरला दोन वर्षानंतर ठरवता येईल की ते शेअर्समध्ये कन्व्हर्ट करायचे आहेत का, का शेअरमध्ये कन्व्हर्ट नाही करायचे आहेत. आणि मग त्याचा जो एक रेशो असतो तो अनेक वेळेला कुणाला फायदेशीर असतो याच्यावर त्याची किंमत ठरते. एक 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 बेस्ट एक्झाम्पल सांगतो. दोन हजार आठ सालचं ज्या वेळेला क्रायसिस आलं त्यावेळेला बँक ऑफ अमेरिका या बँकेनी वॉरन बफेट यांना काही वॉरंट्स इश्यू केले होते. वॉरंटचा आणि याचा संबंध थोडासा बाजूला जातो, पण तरी पण मी हायलाईट करतो आहे. त्याच्यासारखे असतात की एका ठराविक याच्यानंतर तुम्ही आम्हाला द्याल, इतके पैसे आहेत, हे आहेत, ते आहेत, तसे डिबेंचरच्या बाबतीमध्ये पण असू शकतात. इतक्या वर्षानंतर किंवा इतके असावे, हे असावे, अशा तो एक तो एक वेगळा वेगळा मॅटर आहे त्याच्या अटी शर्ती. पण डिबेंचर म्हणजे कर्ज रोखे साध्या साध्या भाषेमध्ये. त्याच्यामुळे वेगवेगळे टाईप पडतात, ते येणाऱ्या पुढच्या काही भागामध्ये आपण जाणून घेऊया. तोपर्यंत.